धारदार तलवारीने वाढदिवसाचा केक कापून वाढदिवस साजरा करणाऱ्या इसमावर गुन्हा दाखल. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांची कारवाई. दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक पुसद व उमरखेड उपविभागात गणपती मंडळ भेटी व पेट्रोलिंग करीत असताना इसम नामे अनिल मारुती सोळंखे, राहणार महागाव, याने काही दिवसापूर्वी वाढदिवसात केक कापण्याकरिता धारदार शस्त्र तलवार वापर करून दहशत निर्माण करण्याकरिता सोशल मीडियावर स्टेटस ठेवले असल्याबाबत माहिती मिळाली होती. आज तो महागाव बायपास रोडवर स्वतःच्या ताब्यात एका प्लास्टिक पिशवी पोत्यात धारदार शस्त्र तलवार बाळगून आहे. तसेच तो सार्वजनिक ठिकाणी शांतता व सुव्यवस्था भंग करून दखलपात्र गुन्हा करण्याच्या इराद्याने धारदार तलवार बाळगून आहे, अशी मुखबिराद्वारे खात्रीशीर माहिती मिळाल्याने पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी दोन पंचांसह महागाव छत्रपती संभाजी महाराज चौक, महागाव बायपास येथे जाऊन पाहणी केली असता माहितीप्रमाणे सदर आरोपी हा त्याचेजवळ प्लास्टिक पोत्यात एक धारदार पाते असलेली लोखंडी तलवार किंमत रुपये 2000ची स्वतःच्या ताब्यात बाळगून असताना मिळून आल्याने ती जप्त करून ताब्यात घेऊन इसम नामे अनिल मारुती सोळंखे, वय 27 वर्ष, राहणार छत्रपती संभाजी महाराज वॉर्ड क्रमांक 14, महागाव, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ याच्याविरुद्ध पोलीस स्टेशन महागाव येथे कलम 425 भारतीय हत्यार कायदा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ अशोक थोरात, पोलीस निरीक्षक सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, सहाय्यक फौजदार बालाजी ठाकरे, मुन्ना आडे, पोलीस हवालदार संतोष भोरगे, तेजाब रणखांब, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड, पोलीस शिपाई सुनील पंडागळे, चालक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र शिरामे, चालक पोलीस शिपाई राजेश जाधव, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या कारवाई पार पाडली आहे.